नमस्कार मंडळी, एक पाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सव्वीस जून दोन हजार पंचवीस राजर्षी छत्रपती शाहूराजेंची जयंती. पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेमध्ये छत्रपती शाहूराजेंची एकशे एक्कावन्नावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम आदरणीय मुख्याध्यापक श्रीयुत घरपणकर सर आणि शिक्षकवृंद यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. त्यानंतर गावातून विद्यार्थ्यांची प्रभातफेरी काढण्यात आली. शाहूराजांच्या प्रतिमेसह विद्यार्थ्यांनी शाहूराजांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याविषयी जयघोष करीत वीर जोत्याजीराव केसरकर यांच्या समाधीस्थळाला भेट देऊन तेथून पूर्ण गावामध्ये प्रभातफेरीद्वारे राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन केले. प्रभातफेरीची क्षणचित्रे या ध्वनिचित्रफितीमधून आपण बघणार आहोत पहिल्या भागात. तर दुसऱ्या भागात राजर्षी शाहूराजा या यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता सातवीच्या वर्गाने घेतलेली बालसभा आपण दुसऱ्या भागामध्ये बघणार आहोत. चला तर बघूया प्रतिमापूजन आणि प्रभात फेरीची ही ध्वनिचित्रफीत. धन्यवाद. जय हिंद.
शिक्षण हा मूळ पाया आहे, म्हणून शाहू महाराजांनी सर्व.
अशी पडता थापट फवर, अशी पडता थापट फवर, अशी पडता थापट फवर, स्फूर्ती चढणार शाहीर गाणार, क्रांतिकारकांच्या थोर शौर्या, हा
क्रांतिकारकाच्या थोर शौर्या, क्रांतिकारकाच्या शौर्य थोर्या,
समाजवंतांच्या महान कार्यात
ऐका महामानवांच्या धैर्या जी, ऐका महामानवांच्या धैर्या जी, ऐका महामानवांच्या धैर्या जी जी.
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, शाहू महाराजांना करवीर छत्रपतींना, मुजरा मानाचा
माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
राजर्षी शाहू महर्षी आहे, राजर्षी शाहू महर्षी शिक्षण महर्षी समाज स्पर्शी, बहुजनांचा करुण उद्धार,
बहुजनांचा केला उद्धार, बहुजनांचा केला उद्धार,
निराधारास दिला आधार, सत्य धर्माचे होते आधार जी.
सत्य धर्माचे होते आधार जी, सत्य धर्माचे होते आधार जी.
ज्या महामानवाचा इतिहास आपल्या समोर सादर करतो त्या महामानवाचा जन्म कधी झाला? अठराशे चौऱ्याहत्तर साली.
हैया हैया.
अठराशे चौऱ्याहत्तर साली प्रभात झाली, सव्वीस जून भली, पुत्र जन्मला यशवंत,
पुत्र जन्मला यशवंत, पुत्र जन्मला यशवंत,
राधाबाईचा गुणवंत, आबासाहेबांचा बुद्धिमंत.
आबासाहेबांचा बुद्धिवंत, आबासाहेबांचा बुद्धिमंत.
हा बाळ जन्माला आला, लहानाचा मोठा होऊ लागला आणि याच काळामध्ये गादीवरती विराजमान असलेले चौथे शिवाजी महाराज यांचं निधन झालं आणि राणा राणी आनंदीबाई यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. आणि मग आता गादीवरती कोण बसणार हा विचार या ठिकाणी उपस्थित झाला. आणि मग राजगादीला वारस कोण प्रश्न मोठा पडला.
प्रश्न मोठा पडला, प्रश्न मोठा पडला,
राजगादीला वारस कोण प्रश्न मोठा पडला.
प्रश्न मोठा पडला, प्रश्न मोठा पडला.
घेऊन दत्तक यशवंताला प्रश्न तिथे सुटला.
जीर जिर हा जिर जी, जीर जिर हा जिर जी.
आनंदीबाईने यशवंताला शाहू म्हणून वदला.
शाहू म्हणून वदला, शाहू म्हणून वदला.
अन कोल्हापूरच्या गादीवरती राजा आरूढ झाला.
जीर जिर हा जिर जी, जीर जिर हा जिर जी.
आणि पुढे शिक्षण घेण्यासाठी माझे राजे राजकोट येथे गेले आणि शिक्षणाबरोबरच महाराजांना इतरही काही गोष्टीचा छंद होता तो कोणता म्हणाल? छंद होता ऐका राजाला, छंद होता ऐका राजाला, कुस्तीचा नाद पठ्याला, पटाईत घोडेस्वाराला, पटाईत घोडेस्वाराला, नेमबाजीला दांड पट्ट्याला, दिलदार शाहू राजा हा सर्व लाभला, दिलदार शाहू महाराज.
सर्व लाभ दिलदार शाहू महाराज सर्व लाभ.
आणि मग पुढे राजकोट येथील शिक्षण पूर्ण करून महाराज आपल्या प्रजेच्या हितासाठी कार्य करायला सुरुवात केली. आणि यामध्येच महाराजांनी अठराशे नव्वद साली हिंदुस्थानचा दौरा पूर्ण केला. आणि मग अज्ञान दूर करण्याला, अज्ञान दूर करण्याला, समाज घडण्याला आणि बहुजनाला मोफत शिक्षण दिले सुरुवात,
मोफत शिक्षण दिले,
शिक्षण दिले सर्वात. स्त्री शिक्षणाचा घेतला ध्यास, केला आदेश सक्तीचा खास जी.
केला आदर्श संविधानासाठी, केला आदर्श संविधानासाठी.
समाजातील चालू असलेली अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी महाराजांनी सवर्ण आणि अस्पृश्यांच्या शाळा वेगळी भरण्याची पद्धत बंद केली. असा माझा समाजाचा हित जपणारा लोकराजा होता. परंतु माझा राजा असा होता, तो समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या माणसासोबत आपुलकीनं वागायचा, म्हणून त्या राजाला लोकराजा असं म्हटलेलं आहे.
हैया
नको समाज कुठला उपेक्षित व्हावा रक्षित तसे अपेक्षित होते छत्रपती शाहू राजा.
होते छत्रपती शाहू राजा, होते छत्रपती शाहू राजा.
म्हणून काय केलं महाराजांनी? केली सुरुवात नोकऱ्या देण्यास, आरक्षणाचे जनक म्हणे खास जी.
आरक्षणाचे जनक मरण्यासजी, आरक्षणाचे जनक म्हणण्यासजी.
दूरदृष्टी होती राजाची, दूरदृष्टी होती राजाची, काळजी प्रजेची आणि हिताची. राधानगरी हे धरण बांधले,
राधानगरीचे धरण बांधले, राधानगरीचे धरण बांधले.
शेतीमध्ये नवीन प्रयोग केले, सारे शेतकरी धन्य झाले. आजी
सारे शेतकरी धन्य झाले आजी, सारे शेतकरी धन्य झाले आजी.
न्याय समता आणि बंधुता मूल्य रुजविण्याला, लक्षात घ्या काय म्हणतायत शाहीर. अहो न्याय समता स्वातंत्र्याला रुल्य रुजविण्याला,
रुंद रुजविण्याला, रुंद रुजविण्याला,
समतेची ही शिकवण देण्या राजा पुढे आला. पुनर्विवाहाचा कायदा केला स्त्रीच्या सन्मानार्थ, स्त्रीच्या सन्मानार्थ
स्त्रीच्या सन्मानार्थ.
आणि कलाकाराला आश्रय दिला अभिमान सार्थ. स्वराज्याचा उभारीला पाया, स्वराज्याचा उभारीला पाया, धन्य शाहूराया नमन तव पाया. कवी कल्याण कार्य लिहितो,
कवी कल्याण कार्य, कवी कल्याण कार्य,
शाही रामानंद कवन गातो, गुरुदेवानंद आज नमितो हाजी, गुरुदेवानंद आज नमितो.
गुरुदेवानंद आज नमितो
छत्रपती शाहू महाराज की. अशी पडता थापट फबर, अशी पडता थापट फबर, अशी पडता थापट फबर, स्फूर्ती चढणार शाहीर गाणार, क्रांतिकारकांच्या थोर शौर्या, हा
क्रांतिकारकाच्या थोर शौर्या, क्रांतिकारकाच्या शौर्य थोर्या,
समाजवंतांच्या महान कार्यात
ऐका महामानवांच्या धैर्या हाजी, ऐका महामानवांच्या धैर्या हाजी, ऐका महामानवांच्या धैर्या हाजी.
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, शाहू महाराजांना करवीर छत्रपतींना, मुजरा मानाचा.
माझा शाहू महाराजांना मुजरा मानाचा माझा.
राजर्षी शाहू महर्षी आहे. राजर्षी शाहू महर्षी शिक्षण महर्षी समाज स्पर्शी बहुजनांचा करुण उद्धार,
बहुजनांचा केला उद्धार, बहुजनांचा केला उद्धार.
निराधारास दिला आधार, सत्य धर्माचे होते आगार जी.
सत्य धर्माचे होते आधार जी, सत्य धर्माचे होते आधार जी.
ज्या महामानवाचा इतिहास आपल्या समोर सादर करतो त्या महामानवाचा जन्म कधी झाला? अठराशे चौऱ्याहत्तर साली.
हैया हैया.
अठराशे चौऱ्याहत्तर साली प्रभात झाली सव्वीस जून भली, पुत्र जन्मला यशवंत,
पुत्र जन्मला यशवंत, पुत्र जन्मला यशवंत.
राधाबाईचा गुणवंत, आबासाहेबांचा बुद्धिमंत.
आबासाहेबांचा बुद्धिवंत आजी, आबासाहेबांचा बुद्धिवंत आजी.
हा बाळ जन्माला आला, लहानाचा मोठा होऊ लागला आणि याच काळामध्ये गादीवरती विराजमान असलेले चौथे शिवाजी महाराज यांचं निधन झालं आणि राणा राणी आनंदीबाई यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. आणि मग आता गादीवरती कोण बसणार हा विचार या ठिकाणी उपस्थित झाला. आणि मग राजगादीला वारस कोण प्रश्न मोठा पडला.
प्रश्न मोठा पडला, प्रश्न मोठा पडला,
राजगादीला वारस कोण प्रश्न मोठा पडला.
प्रश्न मोठा पडला, प्रश्न मोठा पडला.
घेऊन दत्तक यशवंता.